नमस्कार मित्रांनो, आपण आलो इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूरच्या डाळिंब मार्केट यार्डमध्ये. तर आज येण्याचं कारण असं होतं की डाळिंबीला आत्तापर्यंतचा इंदापूर मार्केट समितीमधला उच्चांकी दर भेटलेला आहे. समोर तुम्हाला ते कॅरेट दिसत आहेत, त्याच्यामधला हे 2 ते 3 नंबरचं वकाल आहे. 1 नंबरचं वकाल होतं, त्या डाळिंबीची साईज 1 किलोच्या आसपास साईज होती आणि त्या डाळिंबीला मिळालेला आहे 501 रुपये एवढा उच्चांकी दर. शेतकरी आनंदात आहे, शेतकऱ्याला केलेल्या कष्टाचं फळ मिळालेलं आहे. तर कसे झाले सौदे आणि लिलाव हे आपण आता लाईव्ह पाहणार आहे. समोर तुमच्या सगळ्या गोष्टी दिसतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया.
बघून घ्यायचं, परत कालवा करायचा नाही. 71 रुपये, 75 रुपये. एक कॅरेट सांगा अब्दुल. एक दोन कॅरेट नाही ती. एक दोन कॅरेट नाही ती. 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 91. पटापटा बोला, नाही तर सोडून टाकणार आहे. घरचा मला आपल्या टेन्शन घ्यायचं नाही. पट्टी पट्टी पळायला काय गरज नाही. घरचा आहे, घरचा आहे. 92.
चलो आगे, ये आपके माल है.
बाबा, शेतकरी बोला इकडे. घरचा माल इकडे, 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 इकडे. काय म्हणते ते घरचा माल आहे. जेव्हा शेतकरी बघा. शेतकरी या इकडे बघा, बघून घ्या.
95.
92 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 102 रुपये, 105 रुपये, 111 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 120 रुपये. रागाला जाऊ नको. 121 रुपये, 122 रुपये, 125 रुपये, 126 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये.
चलो, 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 चलो. अरे, ते झालं की.
2 नंबर 12 क्रेट.
शेतकरी कुठं आहे? शेतकरी कुठं आहे? 12 कॅरेट
मालक आहे, मालक
किती?
135.
मागचं किती झालं?
31 झाले, 31.
125 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये,
140, 45, 151,
55 लिखो.
155 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 170 रुपये,
लिखो. 61 लिखो.
म्हणा 75,
71.
175 रुपये, 175 रुपये, 181 रुपये, 182 रुपये.
म्हणा 75 82,
85.
हे अब्दुल कॅरेट सांग, कॅरेट सांग, कॅरेट.
185 रुपये. 185.
12 खेड. 185 रुपये, 186 रुपये, 190 रुपये,
190 करो, चलो.
द्या.
190 रुपये दुसऱ्याला, 191 रुपये, 192 रुपये, 193 रुपये,
95.
195,
195 रुपये, 196 रुपये, 200 रुपये.
200 करो, 200,
एवढ्यात येणार नाही.
हा, एवढा दे दादा.
200 रुपये, 200 रुपये घरचा माल आहे.
201.
205 करो,
एक 11.
205 रुपये, 111 रुपये,
लिखो ना, 211.
111 रुपये,
100 नहीं, 200,
211 है. लिखो 211.
211 रुपये, 212 रुपये,
12 12,
215 लिखो.
215 रुपये, 220 रुपये.
220 लिखो, चलो.
रडायचं नाही, लढायचं.
21 करो, 21 करो, 21.
225 रुपये,
आता भेटणार ना. 225 करूया का?
221.
250 रुपये, 250 मेरा है.
250.
251 रुपये, 255 रुपये,
255 करो,
71 लिखो.
271 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 281 रुपये.
75 करो, 81 करो,
लढायचं, रडायचं.
हा.
300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 301 रुपये. नाना मांडू एक के शिकार. चलो, तुम्ही भांडणच करत बसा.
311 लिखो अपना.
घेतला माल, घेतला माल. भेटत नसतं,
अरे 500 ने जाऊ दे, आमची बीट घेऊ दे की.
भेटत नसतं.
अरे बाबा, 500 ने जाऊ दे, आमची बीट तरी घेऊ दे की.
घ्या झिरो साइड है, झिरो साइज.
बडी बडी बडी.
झिरो साईज.
झिरो साइज.
तुला 300 रुपये, 300 रुपये,
311,
310,
300 झाले बघा.
311, 311,
310 रुपये करो,
तुला 310 रुपये, 311 रुपये.
11,
15,
कुणी मागून घ्या. 325 रुपये. आता दोन जागे झाला.
30 30 30 30,
325 रुपये, 326 रुपये, 350 रुपये,
300, 51,
51,
351 रुपये, 352 रुपये,
52,
55,
355 रुपये, हा, 361 रुपये,
361, 361,
65,
365 रुपये, 370 रुपये,
70,
75,
375 रुपये, 380 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 405 रुपये.
80 80 80, 405,
किती? 411 रुपये,
415 करो, चलो.
415 रुपये, थोडं 421 रुपये,
21 रुपये
425 करो, चलो.
425 रुपये. बोला, बोला, बोला काय बोला.
करो, 31 करो, 431,
किती? 421, 450 रुपये,
450 करो.
51,
451 रुपये, 455 रुपये.
55 करो.
461.
460 रुपये, 461 रुपये.
62 करो.
462.
65.
465 रुपये, 470.
75.
475.
500.
वाजवा वाजवा तोफा.
हे गोली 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 गोली.
गोले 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 गोले. 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
31.
31 रुपये, 35 रुपये.
36.
40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 51 रुपये,
41. 51.
डबल पंजा करो.
55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये.
60 करो, 60.
इंदापूर बाजार समितीमध्ये तुम्ही कुठून आले? सर्वप्रथम नाव आणि पत्ता सांगा.
मी हरिश्चंद्र बबनराव साळुंके, गाव सातोली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
करमाळ्यातून. याच्या आधी तुम्ही माल आणला होता इंदापूर?
याच्या आधी मी इंदापूरला कधीच माल आणलेला नव्हता, यावेळेस पहिल्यांदाच आणलेला.
पहिल्यांदा आणलाय. आता तुम्ही माल पूर्ण बाग उतरून आणलेले आहे बऱ्यापैकी. अगं, बागेमध्ये व्यापारी पण तुम्ही फिरवले असतील.
बागेमध्ये व्यापारी दररोज 10 ते 15 व्यापारी दररोज येतात, परंतु रेट हां, रेटच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून आमचं कधी समाधान झालेलं नाही.
त्यांचा आणि इथला कसा?
त्यामुळं आम्ही मार्केटला आणायचा निर्णय घेतला आणि इथं आल्यामुळं आम्हाला मार्केट मिळालेलं आहे, समाधान झालेलं आहे.
एक नंबर माल कसा गेला?
एक नंबरचा माल हा 501 रुपये विक्रमी दर मिळालेला आहे.
दोन नंबरची जाळी?
दोन नंबरला 161.
किती?
161.
161 रुपये गेले. तर आज तोफा लावून तुमचा माल इथं घेतलेला आहे, खरेदी केलेला आहे, याच्याबद्दल तुम्हाला आनंद पण आहे. रात्री तुम्ही काल कधी कटिंग केली म्हणजे झाडातून?
काल दुपारपासून कटिंग केली.
आणि इकडे बरोबर.
द्या, शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी द्या, असं म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली. त्यानुसार मग आम्ही निर्णय घेतला आणि पुण्याला जाणाऱ्याच्या ऐवजी आम्ही इथं थांबलो. इथं थांबल्यामुळं आम्हाला नक्कीच भाव मिळालेला आहे, आम्ही समाधानी आहोत.
खऱ्या अर्थाने न्याय मिळाला? तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालं?
हो, नक्कीच चीज झालेलं आहे, परंतु शेतकरी म्हणून जर पाहिलं तर आणखी दर मिळणं अपेक्षित आहे सर्व शेतकऱ्याला, परंतु या सध्याच्या वातावरणाचा परिणाम म्हणून मार्केट कमी आहे.
एवढं फळ
त्यातून पण आम्हाला विक्रमी दर मिळाला, त्याचा आनंद आहे.
आता एवढं फळ करायचं म्हणजे चेष्टा नाही. किती वर्षाची बाग आहे तुमची?
हे तिसऱ्या वर्षाचं पीक आहे, तिसरं पीक आहे.
तिसरं पीक.
साधारण 1 किलोपेक्षा जास्त साईज गेलेली आहे. आता हे जे फळ आहे ते 800च्या पुढं आहे.
बर.
कसं केलं नियोजन बागेचं?
नियोजनामध्ये माती आणि झाड याला आम्ही सांभाळलं, त्यांनी मग आम्हाला फळ दिलेलं आहे.
ऑर्गॅनिककडे जास्त गेलं?
ऑर्गॅनिक, नैसर्गिक आणि केमिकल या तिन्हीचा वापर आम्ही करतो. कारण काय होतं, वातावरणामुळं केमिकलचा वापर करण्याची वेळ येते.
90% बागा या डांबऱ्या आणि कुजव्याने गेले, तुमच्या फळावरती तसं ते दिसत नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय
नाही, आमच्या फळावरती डांबऱ्या नाही आहे, कुजव्या नाही आहे, तेल नाही. फक्त काही प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव जाणवला, परंतु वातावरण आणि औषधाचे पाहिजे तेवढे परिणाम नाही मिळाले, त्याच्यामुळे तेवढा परिणाम राहिला.
बाग झाकलेली होती का मोकळी?
बाग शेडनेटनं झाकलेली होती.
शेडनेटनं.
शेडनं झाकलेली होती.
आणि याच्यासाठी कोणी वेगळा मास्तर लावला होता का? तुम्ही मनाने नियोजन केलेलं?
नाही, आमचे मार्गदर्शक आहेत ते कन्सल्टंट तात्यासाहेब गुंड सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि दोघांच्या विचारानं आणि बाबा दळवी सर मार्गदर्शक आहेत, त्यांच्या विचारानं आम्ही काम करतो.
किती एकराचा प्लॉट आहे?
हा 1000 झाडांचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आता 130 झाडांचा माल आपण काढलेला आहे आणि इथली आता एकूण वेट पाहिलं तर 5 टनाच्या पुढं काहीतरी आहे.
बरं, साधारणतः सगळी झाडं किती आहे?
साधारण उतरली तर 40चा ॲव्हरेज मिळेल.
किती होत? 40 ॲव्हरेज. आणि किती लाखाचा टप्पा पार करेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, लाखाचा टप्पा हे आपल्या शेतकऱ्याच्या हातातला विषय नाही, ते मार्केटचा विषय आहे. पण आम्ही सर्रास बाग उतरलेली, उतरायचं काम सुरू आहे.
उतरण्याला आली आता. आणि बऱ्यापैकी माल तुम्ही इथं आणून
हो हो, आम्ही समाधानी आहे, आम्ही इथंच माल देऊ.
धन्यवाद.
ओके.
यांच्यातर्फे मी स्वतः संतोष देवकर, प्रभारी सचिव, सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वप्रथम माननीय विलासराव माने साहेब, माजी सभापती व ज्येष्ठ संचालक संदीप पाटील संचालक, सुभाष दिवसे, रोनो बोरा व इतर सर्व आडते व शेतकरी बंधू यांचे मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये बाजार समितीच्या स्थापनेपासून सर्वात प्रथम दर हा 501 रुपये हा या शेतकऱ्याला मिळतो. त्या शेतकऱ्याचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्या शेतकऱ्याला विनंती करतो की हरिश्चंद्र साळुंके यांचा सहर्ष सत्कार माननीय विलासराव माने साहेब करतील. सत्कार घे की. हं. हो, हात लावा की. आमचे राजेभाऊ गवळी यांचा सत्कार. अनिकेत दळवी यांचा आहेत का? अनिकेत दळवी साहेब आहेत का? यांचा सत्कार. हां.
दोनच आहेत एवढे हरिश्चंद्र चालते ना आणखी भाऊचा एक.
हं. दोन ना?
ऐका की, ती बाग म्हणजे मॅनेज ह्यांच्याकडे असतं, त्यांचं का?
काय पण नाव त्यांचं?
हां, त्यांचं नाव सांगा, नाव नाव.
नाव सांगा. तात्या गुंड. तात्या गुंड.
टाक्या बोंग.
कन्स्ट्रक्टिंग करतात ना आणि प्लॉट.
हां, मंडळ
तात्या गुंड. डॉक्टर, डाळिंबा डॉक्टर म्हणा.
डाळिंबाचं कन्सल्टिंग वगैरे करतात ते, त्यांचा सत्कार माननीय विलासराव माने साहेब करतील.
आष्टी, मोहोळ तालुका.
आष्टी.
मोहोळ तालुका.
ठीक आहे.
नाही, समोर.
दुसरे संचालकाची नाव.
हं, हं, हं. झालं, ओके ना? हां, संतोष राठोड साहेब यांचा सत्कार संदीप पाटील करतील. माननीय शैलेश काटे यांचा सत्कार रोनक बोरा साहेब करतील. गेले का?
तिकडे आहेत मार्केट.
हां. साई यूट्यूब चॅनलवाले यांचा सत्कार संदीप पाटील करतील. हा, यानंतर राजाभाऊ गवळी यांचा सत्कार माननीय रोनक बोरा साहेब करतील. हां हा हा
पुढारीचे. हेच नाव आहे बुंग बुंग. हे विशाल बुंग ना?
हां हां
विशाल बुंग पण.
हा, घेतो घ्या. विशाल भोंग यांचा सत्कार माननीय शोभा दिवसे साहेब करतील. हो, घ्या पुढचं हे. हां
सुरुवात कोणी उमरेनेच केली होती ना डाळिंबाची? सुरुवात उमरेने केली होती.
हां, पेरू पेरू ते बरोबर. हो, येतं की डाळिंब पण येते. हो, या की, बरोबर. हां, ठीक आहे.
या की इकडे.
हो, या की अविनाश. हो, या की. हो, या.
सरडे.
नमस्कार. सर्वप्रथम आतापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डाळिंबीला सर्वात सर्वात जास्त रेट मिळालेला आहे आणि तोही आपल्या इथून डाळिंब विक्री झालेला आहे. तुम्ही स्वतः लिलावाला होता, कसा होता प्रतिसाद लोकांचा?
एकदम चांगला प्रतिसाद.
माल खूप दिवसातून म्हणजे पहिल्यांदाच असा माल आलाय.
नाही, मी पहिल्यांदाच बघतो एवढा मोठा माल. 1 किलो पर्यंत साईज.
1 किलो पर्यंत. आणि तुम्ही हायेस्ट जेवढ्या शेतकऱ्याला न्याय द्यायला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याचा व्यवहार केलेला आहे. तर शेतकऱ्यांनी माल आपल्याकडे आणावा का?
विक्री व्यवस्थित होती ना, आणायला पाहिजे.
आणायलाच पाहिजे, कारण चांगले व्यवहार होत आहेत. माल बघू शकता, 1 किलोच्या आसपासचा माल आहे आणि 501 रुपयाने विक्री झालेली आहे आणि निरपक्ष सगळ्या गोष्टी इथं होतात. तर आपल्या आडतीचा म्हणजे हे सांगा की नाव सांगा.
Raju Gawali fruit company.
Raju Gawali fruit company या आडतीवर इंदापूरला 501 रुपयांनी हे डाळिंब विकलेलं आहे.
इंदापूर.
ज्या काळामध्ये आता डाळिंबीचे भाव उतरत होते त्या काळामध्ये चांगला माल मार्केटला आला आणि चांगल्या किमतीने गेलाय आणि व्यवहार पण चांगले झालेले आहे.
माल बी चांगला आहे.
तर शेतकऱ्यांनी यांच्यावर विश्वास ठेवून इथं माल आणला तर एक चांगल्या प्रकारचा दर तुम्हाला इथं मिळेल. आणि फटाके लावून हा माल व्यापाऱ्यांनी खरेदी केलाय. ह्या सगळ्या गोष्टीचं कौतुक ह्या माध्यमातून होते. तर मुलाखत दिल्याबद्दल
आपल्या दुकानाचं नाव आहे Raju Gawali fruit company, Indapur. Mobile number आहे 9822779955.
कुणाला काय क्वेरीज करायचे असतील तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मला आणण्याच्या अगोदर जरी विचारलं तरी चालतं. धन्यवाद.
इंदापूर
कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ आपल्या सोबत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संदीप पाटील.
संदीप पाटील. आज 501 रुपयाने आपल्या इथं डाळिंब गेले.
संचालक. डाळिंब गेले.
डाळिंबासाठी तर आता फेमस झाले, त्याबरोबर आपल्या इथं काय काय विकलं जातं?
आज सर्वात जास्त डाळिंबाची आवक होती आणि 501 रुपये दराप्रमाणे हायेस्ट डाळिंब गेलं. प्रथमतः त्या शेतकऱ्याचे मी अभिनंदन करतो. शेतकरी अत्यंत कष्टातून चिकाटीने हे पीक करत असतो आणि त्याला आज उच्चांकित दर मिळाल्यामुळं शेतकरी खुश आहे.
आणि याच्यासोबत आता काय काय इथं?
आता इथं पेरू, मका साधारणतः 5 कोटीपर्यंत उलाढाल होते वार्षिक बाजार समितीचे.
ड्रॅगन फ्रूट
ड्रॅगन फ्रूट असतं. बाजार समितीमध्ये शेतकऱ्याची फसवणूक ही केली जात नाही.
कारण सगळ्या समोर हा व्यवहार झालेला आहे. मोठा माल होता, मोठ्या जाळ्या होत्या.
बरोबर.
जवळजवळ किती टन माल आला होता त्यांचा एकट्याचा?
एकट्याचा का म्हणजे 10-5 टनापर्यंत.
5 टनापर्यंत माल शेतकऱ्यांनी आणला होता.
बरोबर. हो हो
आणि कुठल्याही व्यापाऱ्याला न देता त्यांनी डायरेक्ट मार्केट समितीवर विश्वास देऊन तो इथं आणला आणि
हो, इंदापूर मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याची फसवणूक कदापि होत नाही.
तर
विश्वासाने माल शेतकरी इथं घेऊन येतो.
घेऊन येतात. जर कमिटीला माल आणण्या अगोदर कॉन्टॅक्ट करायचं झालं तर कुठल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं?
नंबर सांगा सर.
मी 9423188064 हा माझा नंबर आहे. मला कॉन्टॅक्ट केलं तरी मी
माल यायच्या अगोदर तुम्ही
सचिव मार्केट कमिटी.
हां हां
विचारू शकता कधी चालू आहे, कधी बंद आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं समजतील आणि काय दराने माल जाईल हे पण थोडाफार अंदाज लागून जाईल त्यांना.
हो हो कळेल.
हां, मालाच्या दर्जानुसार मालाला मी कसं किंमत मिळते,
हो.
मिळणार.
दर मिळते.
धन्यवाद.
100 ते 501 रुपयापर्यंत आज उच्चांकी दर गेलेला आहे.
गार्डन कटिंगपेक्षा निलावात माल विक्री जास्त होती किमतीने.
हा, जास्त.
1 एप्रिलपासून साधारणतः 2 लाख क्रेट आवक झाली.
हो.
5 कोटी रुपयाची उलाढाल झाली डाळिंबाची आणि ही आवक ही येतच आहे. रोजची समजा 4000 5000 क्रेट आवक येते.
ड्रॅगन पण सांग,
ड्रॅगन फ्रूटचं सांगा.
हां, ड्रॅगन फ्रूटला सुद्धा मी आमच्याकडे साधारणतः रोजची एक 100 150 100 150 क्रेट आवक येते.
ड्रॅगन.
साधारणतः 150पर्यंत दर मिळतो चांगल्या मालाला ड्रॅगनला. म्हणजे मालाच्या दरानुसार 50 रुपयापासून 150 रुपयापर्यंत ड्रॅगन फ्रूटला दर मिळतो.
पेरूचं
पेरूचे दर सध्या कमीच आहेत.
कमी आहे.
हां,
पेरू जर कमी येतात सीझनला सीताफळ पण येते आपल्याकडे.
हो हो,
बरं.
ओके.